आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती महोत्सव मौजे पिंपळगाव बाळापूर इथे उत्साहात संपन्न. मौजे पिंपळगाव बाळापूर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी इथे भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. प्रारंभी सकाळी ठीक 8 वाजता पंचशील धम्मध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण कमलबाई भीमराव रणवीर, सरपंच पिंपळगाव बाळापूर यांच्या शुभ हस्ते करून त्रिसरण पंचशील घेण्यात आले. तर दुपारनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैल चित्राची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये डीजेच्या तालावर ठेका धरत सर्वांनी जयघोष करत जयंती उत्साहात करण्यात आली. तर जयंतीच्या मिरवणुकीमध्ये संस्थापक अध्यक्ष बंडू गायकवाड पूर्णा यांचा पंचशील नाट्य ग्रुप लेझिम पथक संघ हा जयंतीच्या आकर्षणाचा भाग ठरला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना शिंदे गटाचे अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते जलील पटेल, अनिल रणवीर IPS अधिकारी दिल्ली, दादारावजी पंडित माजी नगरसेवक, गौतम दिपके, अंसाजी वाटोडे, साहेबराव वाटोडे, धनंजय रणवीर, गंगाधर रणवीर, प्रकाश दिपके, बाळासाहेब रणवीर, आबासाहेब राऊत, प्रकाश दिपके, भीमराव रणवीर, सोपान रणवीर, नामदेव धुतमल, नारायण रणवीर, सुरामन रणवीर, विशाल आळणी, विलास रणवीर, काशीनाथ रणवीर, नागोराव रणवीर, शिवाजी ततमल, संजय रणवीर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. जयंती कार्यक्रमासाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष प्रीतम रणवीर, सुनील रणवीर, आनंद रणवीर, आशिष दिपके, सुशील दुधमल, राहुल रणवीर, संदीप राऊत, तुकाराम राऊत, गंगाधर दिपके, हर्षदीप, मनीष, अनिल, राहुल, प्रमोद, आनंद, भगवान, अशोक, सम्यक, विनोद, संतोष, मधुकर, ऋत्विक, सिद्धार्थ, अभिजित, संभाजी, दिलीप, गौतम रणवीर, नितीन, यशवंत, सुधाकर, अविनाश, प्रणव धुतमल, संदीप आळणे, राजू सदावर्ते, मिलिंद धुतमल, महेश आळणे यांच्यासह तरुण मंडळी यांनी जयंती यशस्वी करण्यासाठी अत्यंत परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन धनंजय रणवीर यांनी केले. तर कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील उपासक उपासिका, लहान थोर तरुण मंडळींनी आपली उपस्थिती दर्शवली. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
तसेच आलेले प्रत्येक गावातून तरुण युवक आणि जे बी पथक आहेत, लेझिम पथक, मी सर्वांना आमच्या पिंपळगाव बाळापूर येथे आपण या जयंती साजरी करण्यासाठी आपण आलात त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. मला संयोजकांना चार शब्द बोलण्याची, दोन शब्द बोलण्याची, शुभेच्छा देण्याची संधी दिली. परत मी 134वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी माझी जागा घेतो.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या उत्साहाच्या निमित्तानं या समारोपाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले विचारमंचावरचे सर्वच आपले नेते मंडळी, गावचे प्रथम नागरिक आमचे जलीलभाई बनसोडे मामा, आमचे वाटोडे मामा, IPS Ranveer साहेब आणि विचार मंचावर सगळीच मंडळी उपस्थित आहे आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना वर्षानुवर्ष आपल्यामध्ये बदल होत चाललेला आहे. कारण या अगोदर जयंत्या साजऱ्या होत असताना अनेक काही चुका अनावधानाने आपल्याकडून होत होत्या आणि मग गावातली मंडळी किंवा या जयंतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पाहण्यासाठी जी काही मंडळी बाहेरून बघत होती ती या जयंतीच्या निमित्तानं एक वेगळा दृष्टिकोन बघण्याचा त्यांचा होता. नाचतात, गातात, पिऊन नाचतात, बाबासाहेबांचा उदो उदो करतात, एक वेगळा दृष्टिकोन बघण्याचा काही मंडळींचा होता. परंतु बाबासाहेबांची विद्वत्ता, बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांनी केवळ या देशामध्ये मागासवर्गीय बौद्ध समाजासाठीच काही केलं नाही, तर सबंध या देशासाठी बाबासाहेबांनी केलं आणि बाबासाहेब या देशाचे नेते आहेत हे एकदा या ठिकाणी सिद्ध झालं. आणि आता तीच माणसं हळूहळू बोलू लागलेली आहेत की ही जी माणसं बाबासाहेबांचा उदो उदो करतात, बाबासाहेबांचा जय जयकार करतात, तर त्याच्या पाठीमागचा उद्देश हा आहे की 14 एप्रिल पासून येणाऱ्या 14 एप्रिल पर्यंत बाबासाहेबांच्या शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, धार्मिक ही जी काही शिदोरी आहे ती शिदोरी वर्षभर आमच्या पाठीमाग पाठीशी असते आणि डोक्यामध्ये असते. म्हणून आम्ही या जयंतीच्या निमित्तानं बाबासाहेबांना मानवंदना करत असताना, बाबासाहेबांच्या समोर नतमस्तक होत असताना बाबासाहेबांचा जयघोष हा मोठ्या प्रमाणामध्ये करतो. आणि आज जगानं, भारतानच नाही तर संपूर्ण जगानं बाबासाहेबांना मान्य केलंय. श्रीलंका, तिबेट, जपान, अमेरिका या देशांमध्ये आज बाबासाहेबांच्या जयंत्या होऊ लागलेल्या आहेत. भारतामधला हा एकमेव राष्ट्रपुरुष आहे. भारतामधला नाही, जगामधले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव राष्ट्रपुरुष आहेत की त्यांची केवळ भारतात नाही तर जगामध्ये जयंती साजरी होते. हा बहुमान केवळ आणि केवळ ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शाळेच्या बाहेर बसून शिकावं लागलं त्या विद्यार्थ्याला या देशामध्ये आणि जगामध्ये जगातला सर्वोच्च विद्वान, जगातला सर्वोच्च हुशार विद्यार्थी म्हणून मान मिळतो. हा बांधवांनो आपल्यासाठी गर्वाचा आणि स्वाभिमानाचा विषय आहे. या निमित्तानं मी अधिक न बोलता, कारण आज आमचे मित्र बंडूदादा गायकवाड यांनी पूर्णा शहरामध्ये सर आज जयंती 14 तारखेला झाली, त्या जयंतीमध्ये मानाचा तुरा जर कुणी रवला असेल तर आमच्या पंचशील <clears throat> नाट्य ग्रुपने रवला. मार्केटमधले सगळे लोक, सगळ्या जाती धर्माची लोक ती लेझिम पथक पाहण्यासाठी आणि त्यांचं सादरीकरण बघण्यासाठी रोडवर येत होती आणि त्यांना शुभेच्छा देत होती. त्याच पद्धतीने तुमच्या गावात सुद्धा त्या पंचशील नाट्य ग्रुपच्या माध्यमातून चांगलं सादरीकरण झालं आणि बाबासाहेबांच्या विचारांना एक प्रेरणा देण्याचं काम झालं. त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. जयंती मंडळानं वास्तविक पाहता मी काय आजचा प्रमुख या ठिकाणचा, पण मी या गावाशी माझी वेगळी ना, आमचे धनंजय असतील, प्रीतम असतील, ही सगळी मंडळी सातत्यानं आमच्या संपर्कात असतात, म्हणून या गावाची एक ओढ असते आणि या जयंतीला आलं पाहिजे, आपलं कर्तव्य आहे, म्हणून मी या ठिकाणी आलो. आपण माझा यथोचित सन्मान केला, मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करतो. थांबतो. जय भीम.
यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. बाकी इथे स्टेजवर बसलेली सगळी नेते मंडळी आणि बाहेर गावून आलेली पाहुणे मंडळी यांचं सुद्धा मी स्वागत करतो. <clears throat> आता सगळ्यांना हा प्रश्न पडला असेल की याला का बरं बसवला असेल, आता एवढा या मिरवणुकीमध्ये एवढा धिंगाणा करत होता, एवढा नाचत होता, पण याला का बरं इथं स्टेजवर बसवलं आहे? तर मी फक्त 2च मिनिटं घेतो आणि आयोजकाकडून थोडंसं क्षमा मागतो की मी थोडंसं 2 मिनिटं घेत आहे तुमची. माझ्याविषयी सांगायचं झालं तर मी या मातीतला मुलगा आहे, मी पिंपळगावचाच एक आहे आणि त्यामुळे मी दरवर्षी भीम जयंतीसाठी काही जरी झालं तरी मी येथे येत असतो. माझ्याविषयी सांगायचं झालं तर आपल्या महाराष्ट्रामधून म्हणलं तरी चालेल, महाराष्ट्रामधून केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळामध्ये सगळ्यात सेकंड हायेस्ट पोझिशन म्हणजे दुसऱ्या पोझिशनमध्ये मी काम करणारा एक अधिकारी आहे. माझ्या हाताखाली जवळपास सगळे जे कलेक्टर्स वगैरे असतात ते सुद्धा माझ्या अंडर येतात आणि त्यामुळे मला हा मान मिळालेला आहे. पण हा मान मिळण्यामागे जसं बाबासाहेबांनी आपल्याला शिक्षणाचा एक मार्ग सांगितला होता, तो शिक्षणाचा मार्ग मी अवलंबला आहे आणि त्यानुसार म्हणजे बाबासाहेबांनी जसं नाव कमवलं तसं मी एक छोटासा प्रयत्न करत आहे की आपल्या पिंपळगावचं नाव पुन्हा भारतामध्ये कसं मोठं करता येईल त्या दृष्टीने मी थोडासा प्रयत्न करत आहे आणि त्या दृष्टीने मी वाटचाल करत आहे. आणि तुम्हाला एक आता एक म्हणजे चांगली गोष्ट अशी आहे की आता काही दिवसानंतरच जी केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळामध्ये जी हायेस्ट पोझिशन असते ती मला मिळेल आणि त्यामध्ये सगळ्या आपल्या गावचा वाटा आहे असं मी मानतो. त्यामुळे मी आवर्जून या भीमजयंतीसाठी या मातीशी माझं नाव जुळलेलं आहे, त्यामुळे मी दरवर्षी इथे येत असतो. आणि मी सगळ्यांना असं एवढंच सांगू इच्छितो की आपल्याला शिक्षणाशिवाय पर्याय नाही, त्याच्यामुळे जेवढं काही होतं, जेवढं काही शिक्षण घेता येईल तेवढं आपण घ्यायला पाहिजे. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.